We will think of scrapping reservation when India is a fair place.
तुम्हाला आरक्षण हटवण्याचा अधिकार कोणी दिला? तुम्हाला नव्याण्णव खासदार निवडून आल्याबरोबर एवढा अहंकार, मस्ती आली की तुम्ही आता अमेरिकेत जाऊन आरक्षण हटवण्याच्या बाता करताय. चंद्रपूर जिल्हा भारतीय जनता पार्टीने आता निर्णय केला. ही सुरुवात आहे. गणेश उत्सव संपल्यावर यांचा खरा चेहरा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जीव की प्राण लावू. काँग्रेसचा असत्याचा चेहरा हा जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वजण पोहोचवू.
लाडकी बहीण बंद झाली नाही पाहिजे, याच्यासाठी म्हणून आम्ही आज सर्व महिलांचा निषेध मोर्चा घेतला आहे. आणि दुसरं म्हणजे राहुल गांधींनी आता हे वक्तव्य केलं की जर आमचं काँग्रेस आलं तर आरक्षण बंद करू. मला हे समजत नाही यांचं आरक्षण म्हणजे काय आहे, कारण मध्यंतरी यांनी अशीच बदनामी केली की भारतीय जनता पार्टी आली तर संविधान बदलेल, आणि खरं म्हणजे संविधान बदलायचा कोणाचाही अधिकार नाही आहे. तर हे काँग्रेसचेच लोक संविधान बदलायच्या मागे लागलेले आहे आणि लोकांच्या भावनाशी खेळून राहिले आहे. त्याच्यासाठी म्हणून आम्ही मोर्चा काढला आहे.